सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे शेंदुरजणि मास उपवासिनी स्थिती, श्रीमूर्तीचे दर्शन हेच माझे जगणे. एक दिवस स्वामी शेंदुर्जन या गावात गोपाळाच्या मंदिरात गेले असता दाराच्या उभ्या चौकटीला दोन्ही बाजूने धरून आतमध्ये स्वामींनी अवलोकन केले असता तेथे अवघी मास उपवासिनी म्हणजे महिनाभर उपवास करणाऱ्या स्त्रिया बसलेल्या होत्या. त्या सर्वांकडे स्वामींनी अवलोकन केल्यानंतर त्यातून एक स्त्री उठली व स्वामींच्या श्रीचरणाला लागली. स्वामींच्या श्रीमुखातले उच्छिष्ट तांबोळ मागू लागली. तेव्हा स्वामी म्हणतात, या अवघ्या स्त्रिया पाहत आहेत की त्या तुम्हाला उच्छिष्ट तांबोळ घेतल्यावर काय म्हणतील? तेव्हा ती म्हणते, ना जी स्वामी, यांचे काय करायचे मला ते काहीही म्हणू द्या, मला मात्र आपला प्रसाद हवा आहे. मंदिराच्या समोर देवतेच्या प्रतिमेसमोरील बसवलेला गरुडाच्या आकाराचा सज्जा किंवा कठडा असतो, तेथे स्वामींना आसन झाले. पतीने विनंतीपूर्वक हात पुढे केला असता स्वामींनी तिला बाकी सर्व स्त्रियांना आच्छादून तांबोळ दिले आणि तो प्रसाद तिने खाताच तिला स्थिती झाली, म्हणजे समाधी. सुखाहून अनंतपट असणारे सुख अशा सुखात व आनंदात मग्न झाली व ती परत त्या मास उपवासनीमध्ये आपल्या जागेवर जाऊन बसली. मग स्वामी तिथून निघून गेले. ती मास उपवासिनी मास उपवासाचे कर्म धर्म विसरून गेली. तिची दासी आली व तिने सांगितले की हिचा मास उपवास भंग झाला. एक महात्मे आले आणि हिने त्यांचे उच्छिष्ट तांबोळ घेतले आणि त्या दिवसापासून तिला विस्मृती झाली. कोणी म्हणू लागले की वायू ढळला म्हणजे डोक्यावर परिणाम झाला, तर कोणी म्हणे तिला पिसे लागले. मग तिच्या लहान भावाने तिला उचलून घरी नेले व देवघरात देवासमोर बसविले. असे बारा वर्ष स्थिती भोगीत बसली होती. स्वामींनी तिला श्रीमूर्तीचे आभास व दर्शन दिल्यामुळे स्वामींना ती नेहमी आपल्या जवळच पाहत असे. बारा वर्षांनी स्थिती भंग झाली आणि एकदमच एकाएकी मोठ्याने बोबावू लागली, अहो नागवली येऊ म्हणजे नुकसान झाले, मी लुटल्या गेले असे म्हणून दुःख करू लागली. घरची सर्व मंडळी म्हणतात, कशी काय नागवलीस? तेव्हा ती म्हणते, आत्ताच माझे स्वामी माझ्या जवळ होते आणि आता एवढ्यातच मला सोडून गेले, मला दिसेनासे झाले. ते जर भेटले तरच माझे देह वाचेल, जर नाही दिसले तर मी देह त्याग करीन. मग छोट्या भावाचे बहिणीवर प्रेम असल्यामुळे त्याला दया आली. तेव्हा त्याने विचारले की ते स्वामी दिसायला कसे आहेत? तेव्हा तिने स्वामींच्या श्रीमूर्तीचे वर्णन केले की ते चांपेगौ लंबकर्ण विशाल नेत्र अजानबाहू आणि डाविये भवईवरी कांदी म्हणजे खूण असे माझे स्वामी खूप सुंदर आहेत. मग भाऊ स्वामींना शोधण्यासाठी निघाला. योगायोगाने स्वामी सुद्धा अचानक त्यावेळी त्याच गावात एका वृक्षाखाली बसलेले त्याने पाहिले. श्रीचरणाला लागून अवघी गोष्ट स्वामींपुढे सांगितली व स्वामींना घरी घेऊन आला. स्वामींना पाहताच तीर्थरूप आनंदित झाली आणि पुन्हा स्थिती सुभर झाली म्हणजे व्यवस्थित झाली. घरातल्या मंडळींनी स्वामींना मर्दना मादने पूजा आरोगणा दिली. व ते विचारतात, जीजी आता इथून पुढे ती कशी राहील? तेव्हा स्वामी म्हणतात, तुम्ही उठवले की उठत जाईल, बसवले की बसत जाईल, तुम्ही जेवायला दिले की जेवत जाईल असा स्वामींनी तिला वर दिला. व आर्तवंतासाठी घरोघरी गावोगावी फिरणारे स्वामी अधिकारी जीवांसाठी निघून गेले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे ज्ञानी या भक्ताची मागील जन्मात विशेष आवडी असल्यामुळे स्वामींनी तिला आता श्रीमूर्तीचे आभासत्व दर्शन दिले. व श्रीमूर्ती पाहिल्याशिवाय मी जगू शकणार नाही, मला जर माझे स्वामी दिसले नाही तर मी देहत्याग करीन, एवढी परमेश्वराची आवडी व देवासाठीचे जगणे जर आपल्या जवळ असेल तर परमेश्वर आपल्याला काय देतील हे सांगता सुद्धा येणार नाही. म्हणून परमेश्वराची आवडी असणे अत्यंत गरजेचे आहे. मास उपवासिनीला जशी स्थिती देऊन श्रीमूर्तीचे दर्शन दिले व पुढेही पुन संबंध होऊन प्राप्ती होईल असाच अधिकार आपल्यालाही होण्यासाठी प्रयत्न करावा. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक. मास उपवासिनीला स्थिती केव्हा झाली? दोन. मास उपवासिनीने स्वामींच्या श्रीमूर्तीचे कसे वर्णन केले? तीन. मास उपवासिनी कोणत्या मंदिरात बसल्या होत्या? चार. छोट्या भावाने मास उपवासिनीसाठी काय केले? पाच. एरवी मी देहत्याग करीन असे मास उपवासिनी केव्हा म्हणाली? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.